भाजपला मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचंय. अहो, पण कारण काय? कारण हे आहे की मोदींमुळे, या भाजप सरकारमुळे पेट्रोल डिझेलचे दर कधीही 80 रुपयाच्या वर जाऊ दिले नाही. गॅस सिलेंडरचे दर 400 रुपयांच्या पार गेले नाहीत. दरवर्षी 2 कोटी रोजगार योजनेअंतर्गत एकट्या महाराष्ट्रालाच 1 कोटी 90 लाख रोजगार दरवर्षी दिले. शेतकऱ्यांच्या कांद्यावर 40% निर्यात कर लावण्यात आला नव्हता. शेतकऱ्यांना चांगला हमीभाव देऊन दुष्काळात विशेष मदत करण्यात आली. कोविड काळात महाराष्ट्राला चांगले व्हेंटिलेटर दिले व मोठ्या प्रमाणात लसी पुरवल्या होत्या. मोदींमुळे मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालं. महिला खेळाडूंवर कधीही अन्याय अत्याचार झाला नाही. महिला लोकप्रतिनिधींना कधीही शिवीगाळ केली गेली नाही. महिला बेपत्ता होण्याचे आणि त्यांच्यावरील अन्याय अत्याचाराचे प्रमाण कधीही वाढले नाही. मोदी सरकारने महाराष्ट्राच्या हक्काचे जीएसटीचे 40,000 कोटी रुपये न मागता परत केले. डॉलर्सच्या तुलनेत रुपया कधीच 60च्या पुढे गेला नाही. लाखो कोट्यवधी रुपये गुंतवणुकीचे उद्योग प्रकल्प महाराष्ट्रात आणले. कायदा सुव्यवस्था संपूर्ण देशात अबाधित राहिली. मणिपूरमध्ये कधीही हिंसाचार झाला नाही. केंद्रीय तपास यंत्रणेचा गैरवापर करून कुणालाच धमकावले नाही. भ्रष्टाचाराचे आरोप धुतले गेले आणि आता आणखी भ्रष्टाचारांना धुवून घेण्यासाठी भाजप सज्ज आहे. मतदार राजांनो, आता तुम्हीच ठरवा. गेल्या 10 वर्षात तुमच्यावर झालेला अन्याय लक्षात ठेवा. भाजपने विकास नाही, भकास केला.
और ये मोदी की गारंटी है.